नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मानिनीच्या मैत्रिणीचा फोन मानिनीला आलेला असतो आणि मानिनी ही खूपच घाईघाईने काव्य व तिच्या बॉयफ्रेंडला भेटण्यासाठी जाऊ लागते. तेव्हा नंदिनी ही मध्येच विचारते की आई काय झालं, खूपच घाईघाई दिसत आहात तेव्हा आणि चिंतेमध्ये पण वाटत आहात. तेव्हा मानिनी ही नंदिनीवरच ओरडते व तिला बोलते, तुझ्या बहिणीने जे आमच्या घराच्या आबरूचे धिंडोडे काढले आहे ते पाहण्यासाठी जात आहे. तेव्हा नंदिनी देखील खूपच विचारामध्ये पडते. तर तिकडे आपण पाहतो काव्य ही जीवाला बोलते, जीवा आता यापुढे मला भविष्यामध्ये तुझ्यासोबत कुठल्याही प्रकारचे नाते ठेवायचे नाही. आणि त्याच वेळेस आपण पाहतो मानिनी ही तिथे येते आणि तिच्या मैत्रिणीला विचारते की कुठे आहे माझी सून आणि तिचा बॉयफ्रेंड. तेव्हा ती बोलते आतमध्ये बसलेले आहे. तेव्हा आपण पाहतो जीवा हा काव्याला बोलतो, काव्या तू आता मला कुठलीही निगेटिव्ह बाईट देऊ नकोस. तर तिकडे आपण पाहतो नंदिनी ही युगला बोलते, युग तू जेव्हापासून आला आहेस तेव्हापासून मला तू खूपच चिंतेमध्ये वाटत आहेस. आणि त्याच वेळेस युग बोलतो, नंदिनी मला तर खूप चिंता वाटत आहे की आता यापुढे काय होईल. आणि तेव्हा नंदिनी देखील आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये मानिनी जीवा आणि काव्याला एकत्र पाहून तिच्या मनामध्ये संशय येणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.